Hello everyone, welcome to my channel. आवाज कमी कर. आज आपण पाहणार आहोत मराठी निबंध मला पंख असते तर. त्या दिवशी शाळेत सरांनी आमच्या सर्व वर्गाला शिक्षा केली होती. शाळेच्या पटांगणाला पंचवीस फेऱ्या मारण्याची शिक्षा. त्यामुळे घरी परतत असताना अतिशय कठीण अवस्था झाली होती. पाय खूपच दुखत होते. रिक्षा करून घरी जाण्याइतके पैसे जवळ नव्हते. अचानक मला एक कावळा उडताना दिसला आणि माझ्या मनात आले की मलाही पंख असते तर. आहा, काय आनंदाचा क्षण असेल तो. कुठलेही वाहन न वापरता मी शाळेतून घरी आणि घरा घरून शाळेत जाऊ शकेन, अगदी फुकटात. सगळी कामे पटापट होतील. कुठेही जायला पंख असले की झाले. पंख मिळाले तर मी सर्वप्रथम सगळे जग फिरून येईन. प्रथम आपल्या देशातील सर्व प्रेक्षणीय स्थळे पाहून, ठिकाणे पाहून येईन. कुठे रेल्वेचे तिकीट काढायला नको की गाडी खराब झाली म्हणून अडकून पडायला नको. त्यानंतर मी विदेश सफारीवर जाईन. आयफेल टॉवर, आफ्रिकेतील जंगले, जगातील सातही आश्चर्य पाहून येईन. पक्षाप्रमाणे झाडावरही राहीन आणि झाडावरील ताजी फळे खाईन. वाटेत दिसणाऱ्या शेतामधून रानमेवा खाईन. तळ्यातील स्वच्छ पाण्याने तहान भागवीन. डबा नको की पाण्याची बॉटली नको. याशिवाय मी आणखीन एक महत्त्वाचं काम करेन. मी सर्व जगात भारताचा शांतिदूत म्हणून फिरेन. सर्व जगात शांततेचा प्रसार करेन. त्यामुळे देशादेशातील युद्ध थांबतील, सर्व देश एकत्र येतील व जगाचे कल्याण होईल. दहशतवाद दूर होईल. पृथ्वीवर नंदनवन फुलेल. सगळीकडे आनंदी आनंद पसरेल. तेव्हा कमीत कमी एक दिवस तरी मला पंख मिळावेत अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. मला पंख मिळाले असेल तर मी हे केलं असतं. हा जर तुम्हाला निबंध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.